दादर येथील शिवाजी पार्क या ठिकाणी नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि गणेशोत्सवानिमित्त खास मुंबई व्यापारी पेठ भव्य प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलंय. याप्रसंगी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र नवनिर्माण व्यापारी सेना आयोजित या ठिकाणी भेट दिली. इथं मांडण्यात आलेल्या व्यापाऱ्यांच्या स्टॉलला भेट देऊन व्यापाऱ्यांचं प्रोत्साहनही वाढवलं. गेल्या तीन वर्षांपासून मनसेकडून हा कार्यक्रम राबवून सर्व व्यापाऱ्यांची प्रेरणा वाढवण्याचे प्रयत्न होत असतात.
मागे येताना मग खुर्ची आहे झी.
गेली तीन वर्ष आम्ही इथे नवउद्योजक आहेत, मराठी नवउद्योजक, त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म द्या देण्यासाठी हा उपक्रम राबवत आहोत. मुंबई मराठी उद पेठ म्हणून, व्यापारी पेठ म्हणून या योजनेचं नाव आहे. ह्या योजनेमध्ये साधारण मुंबई, ठाणा, नाशिक, महाराष्ट्रातले विविध ठिकाणावरून स्वतः ज्या वस्तू बनवतात आणि त्या विक्री करायला त्यांना प्लॅटफॉर्म हवा असतो.
कोण मागे? हा.
तो प्लॅटफॉर्म आम्ही देत असतो. स्वतः बनवलेल्या वस्तू ते विकत असतात आणि त्यांचा दर्जा देखील उत्तम असतो आणि रास्त दरात ते विकतात. आणि गणेशोत्सवाच्या निमित्त गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या वस्तूही ते ते अवेलेबल करून देतात. आणि हा तिसरा वर्ष आहे, यशस्वी वर्ष आहे. आमच्या म मुंबई मराठी व्यापारी पेठेचा अक्षरशः सगळे हे उद्योजक वाट पाहत असतात, कधी होते कधी होते, कारण ते आता दिवसेंदिवस त्याला खूप चांगली हाईप मिळते. यंदा राज ठाकरे साहेब स्वतः आलेत, त्यामुळे त्याला अजून एक चांगली हाईप मिळालेली आहे. तर नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम आम्ही करत असतो.
अ, मोठ्या स्तरावरती किंवा मोठ्या मैदानामध्ये हा करण्याचा काही संकल्प आहे का? कारण त्यांनी मोठ्या संख्येने मराठी उद्योजकांना संधी मिळेल.
हो आहे. काय इथे का इथे डिसिल्वा शाळेचं जे मैदान आहे तिथे आमचा करायचा प्रयत्न आहे, परंतु तिथे प्रॉब्लेम असा, तिकडची जी मॅनेजमेंट आहे ना ती थोडीशी कॅथलिक मॅनेजमेंट आहे आणि ते थोडंसं आडमोठेपणा करतायत. कोणतरी बदलापूरच्या या डोंबिवलीची कोणतरी बाई आहे, तिच्याकडून तिच्याकडून त्यांचे काय अंडर टेबल काय चालतं माहीत नाही, पण तिला सोडून ते इतरांना देत नाहीत. पण आमचा प्रयत्न चालू आहे, मग नांदगावकर साहेबसुद्धा त्यासाठी प्रयत्न करतायत. तर पुढच्या वेळेला किंवा एक दोन वर्षामध्ये तिथे सुद्धा मोठ्या मैदानात आम्ही घेऊ. आम्हाला पुणा नाशिकमधून सुद्धा तिकडून सुद्धा मागणी येते की आमच्या इथेही करा, कारण बरेचसे स्टॉल पुणा नाशिकचेही आहेत. आता त्यांनी राज ठाकरे साहेबांनाही विनंती केली की असे प्रोग्राम तुम्ही पुण्यामध्ये नाशिकमध्ये देखील करा, तर तोही प्रयत्न राहील.